आज आपण पूजाचं किचनवर घेऊन आलो आहे उडदाचे पापड. एकदम सोपी रेसिपी आणि कुठल्याही प्रकारची मेहनत न घेता पटकन बनवले जाणारे उडदाचे पापड. चला मग बघून घेऊया. इथे मी एक किलो आणि वरती दोन कप इतकी डाळ घेतलेली आहे उडीदाची. आता ही उडीदाची डाळ आपल्याला कॉटनच्या कापडवर पुसून घ्यायची आहे. म्हणजेच ही डाळीला जे पांढरं शुभ्र पीठ असतं ना ते सगळं निघून जातं आणि हे आता आपल्याला गिरणीत एकदम चिकन दळून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत आपल्याला आता पाणी ठेवायचं आहे. आता एक किलो डाळीला आपल्याला अर्धा लिटर पाणी ठेवायचं आहे उकळण्यासाठी. पाणी उकळून घ्यायचं आहे आणि पापड मसाला मी हा रेडीमेड आणलेला आहे. डाळ फक्त मी घरी दळून घेतलेली आहे. आता हा रेडीमेड मसाला आपला पापड, खार, मिरे वगैरे सगळं यात असतं, मीठ वगैरे काही टाकायची गरज नसते. तर मी ते मिश्रणमध्ये ओतून घेतलं, पाण्यामध्ये एकजीव केलं आणि पीठ पण आपलं तयार झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी करून आपल्याला एक असा गोळा बनवायचा आहे ह्या पिठाचा. आणि आपल्याला जर जास्त दिवस पापड ठेवायचे असेल तर तेलाचा वापर जास्त करायचा नाही. म्हणजे मी आता तुम्ही बघू शकता कुठल्याही प्रकारचा तेलाचा वापर इथे केलेला नाही. तेलामुळे आपले पापड लवकर खऊट पण लागतात आणि खराब पण होऊन जातात, त्यामुळे टेस्ट त्यांची बरोबर येत नाही. त्यामुळे तेलाचा वापर होता होईल तेवढा कमी करा. थोडं थोडं हवं तसं पाणी आपल्याला ॲड करून असा एक गोळा मी बनवून घेतला आहे. आणि गोळा आपल्याला खूप पातळ मळायचा नाहीये. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता पिठाची, किती घट्ट असं पीठ आपलं झालं आहे. जेव्हा हे पीठ मुरतं ना तेव्हा हे पीठ एकदम सैल होतं. आता हे पीठ आपल्याला खलबत्त्याच्या बत्त्याने मस्त कुटून घ्यायचं आहे, म्हणजे काय एकजीव होतं आणि पिठाला चिकनाई येते आणि मौसूद बनलं जातं, पापड कुठेही तुटत नाही. आता पीठ आपलं कुटून झालेलं आहे. आता मी रोल केलेला आहे, तुम्ही या व्हिडिओमध्ये बघताच आहे. असा लांब रोल करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला पिठाचे जे गोळे करायचे असतात ना ते करायला एकदम सोपे जातात. असा रोल केला की सुरीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आपल्याला किती मोठे किती छोटे असा आकार द्यायचा त्यानुसार आपण असे गोळे करून घेऊया. असे काप करून घेतले की आपल्याला पापड लाटायला एकदम पटपट लाटता पण येतात आणि प्रोसेस पटकन होते. तर असे मी करून घेतले आणि एक असा पेढ्यासारखा शेप मी देऊन घेतला, कारण आपण पिठात बुडवला की लगेच लाटायला आपण घेऊ शकतो आणि पटकन आपले पापड होतात. आता पेढ्यासारखा शेप देऊन झाला की मी लगेच पापडला तो पिठाचा गोळा घेऊन लगेच लाटून लगेच पूर्ण लाट लाटी तयार करणार नाही, म्हणजे पापड तयार करणार नाही. मी काय करणार आहे, एक नैवेद्य करून घेणार आहे. फक्त नैवेद्य असे सात आठ नैवेद्य करून घेणार आणि मग जो मी पहिल्यांदा लाटला होता ना तो मी फर्स्ट लाटायला घेणार, म्हणजे पातळ करायला घेणार. आता तुम्ही बघू शकता मी इथे एक ताटभर इतक्या छोटे छोटे असे नैवेद्य सारख्या आकाराचे करून घेतलेले होते पापड. आणि त्यानंतर मी आता जो पहिल्यांदा घेतला होता ना तो लाटायला घेतला आहे आणि त्याने लाटून असं एकदम कागदासारखा दिसतोय. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, तुम्हाला माझे पापडमधून बोटं पण दिसत असतील, इतका पातळ आपण पापड करून घेणार आहे. याच पद्धतीने आता मी सगळे पापड असेच लाटून घेणार आहे. तर इथे झालेले आहे आपले पापड. हे उन्हात सुकवायची अजिबात गरज नाही. उन्हात सुकवायला गेले तर ते वाकडे तिकडे होतात उन्हाच्या प्रकाशामुळे, तर आपल्याला पंख्याखाली सुकवायचे आहे. तर आता पापड आपले सुकून झालेले आहे. आता तुम्हाला तळून दाखवते किती कुरकुरीत आपले पापड झालेले आहे. तेल मस्त कडकडीत तापून द्यायचं आहे, मगच आपल्याला पापड सोडून घ्यायचा आहे. आता इतका खमंग स्वादिष्ट आपल्या उडदाच्या पापडाचा सुगंध येत आहे ना, जबरदस्त. तर तुम्ही बघू शकता आता तेल व्यवस्थित असं निथळून घ्यायचं आहे पापडचं आणि एक कॉटनच्या किंवा टिश्यू पेपरवर आपल्याला पापड टाकून घ्यायचे आहे. तर आता मी याच पद्धतीने जेवढे पापड खाण्यापुरते पाहिजे आहेत तेवढेच मी इथे तळून घेणार आहे. तर ही पापडची रेसिपी कुणाकुणाला आवडली त्यांनी नक्की लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना पण शेअर करा. तर याच पद्धतीने आता मी सगळे पापड तळून घेतले आहे. हे पापड मला खूप आवडतात, कुणाकुणाला आवडतात त्यांनी पण नक्की कमेंटमध्ये सांगा. याच प्रकारच्या खूप रेसिपी आपण आपल्या चॅनलवर केलेल्या आहे, बघितल्या नसेल तर नक्की बघा. वाळवणीचे प्रकार दहा पंधरा तर केलेल्याच आहे आणि अजून पण येत आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.